नमस्कार, आपण पाहता टीव्ही नाईन मराठी. मी वैभव कुलकर्णी. तीनच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बघूयात पहिली आणि महत्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ नेतेपदी आता अजित पवार यांची निवड करण्यात आलेली. आताची मोठी बातमी, मुंबईत राष्ट्रवादीच्या नवनिर्वाचित आमदारांच्या बैठकीत हा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक.
आपल्याला पुन्हा जी संधी दिली त्याबद्दल पक्षाचं, सर्व सन्माननीय सदस्यांचं, वरिष्ठांचं मी मनापासून आभार मानतो. तसंच राज्यातल्या जनतेने जो आपल्याला कौल दिलेला आहे त्याबद्दल देखील मोठ्या प्रमाणात मतदान आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांना त्यांनी केलेले त्याबद्दल सर्व मतदारांचा देखील मी मनापासून आभार मानतो, त्यांचे त्यांना मनापासून धन्यवाद देतो. विशेषतः बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकाची मतं मला तिथल्या मतदारांनी मिळवून दिली त्याबद्दल त्याही मतदारांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. जो विश्वास त्यांनी तुमच्या माझ्यावर सर्वांच्यावर टाकलेल्या मतदारांनी त्या विश्वासाला पात्र राहून कुठेही त्या विश्वासाला तडा जाणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम आपल्या सर्वांच्याकडनं उद्याच्या काळामध्ये विधिमंडळामध्ये निश्चितपणे घडेल अशा प्रकारची खात्री बाळगतो. एकंदरीतच हे सगळं काम करत असताना आपल्या विधिमंडळातला गटनेता म्हणून आर आर पाटील साहेब तिथली जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडतील आणि उपनेता म्हणून जयदत्त अण्णा क्षीरसागर ही जबाबदारी त्या ठिकाणी सभागृहात आपल्या सगळ्यांच्या वतीने त्या ठिकाणी पार पाडतील. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की या दोघांनाही आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी मान्यता द्यावी आणि चांगल्या प्रकारचं काम आपण सभागृहात आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की मागं एकोणीशे पंच्याण्णव ते एकोणीशे नव्याण्णव मध्ये वरच्या सभागृहामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या पद्धतीचं टिंगल हे महाराष्ट्रामध्ये झालेलं होतं आणि वेगळ्या प्रकारचा कसा विरोधी पक्षनेता कसा असावा आणि महाराष्ट्रातल्या प्रश्नाला कशा पद्धतीनं न्याय देण्यात यावा देण्यात येतो हे भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी दाखवून दिलेलं होतं. कालच्या सभागृहामध्ये त्यावेळेस मधुकरराव पिचड साहेब हे आपले विरोधी पक्षनेते होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अनेक जण त्यांच्याबरोबर मार्गदर्शनाखाली तिथं काम करत होतो. त्याही वेळेस अतिशय उत्तम प्रकारे विरोधी पक्षनेत्याची भूमिका ही त्या ठिकाणी पार पाडण्यात आलेली होती. तशाच पद्धतीनं उद्याच्या काळामध्ये जी कुठली जबाबदारी आपल्यावर येईल ती जबाबदारी चांगल्या पद्धतीनं सगळे मिळून त्या ठिकाणी पार पाडू हा विश्वास पुन्हा एकदा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मला आपण सगळ्यांनी माझी निवड केल्याबद्दल तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय
तर आपण बघतोय विधिमंडळ पक्षनेतेपदी अजित पवार यांची एकमुखानं निवड करण्यात आलेली आहे. नवनिर्वाचित आमदारांची बैठक आताच पार पडलेली आहे एनसीपीच्या आणि आता राष्ट्रवादी विधिमंडळ पक्षनेतेपदी अजित पवार यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर अजित पवार यांनी जेव्हा संबोधित केलं तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं की आभार मानतो सुरुवातीलाच जनतेनं जी मतं दिली त्यासाठी. भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांना.